गावच्या निसर्गरम्य वातावरणात झणझणीत आणि सुगंधित अशी चिकन दम बिर्याणी जी आपली सगळी कुटुंब एकत्र बसून खाल्ल्यानंतर किती मजा येते ना. नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आम्ही आलोय आमच्या गावी आणि गावच्या मोकळ्या स्वच्छ हवेत तसेच आमच्या घराच्या अंगणात मस्त अशी झणझणीत चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत, तेही घरच्या मसाल्यांमध्येच आणि चुलीवर बरं का. ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल, त्यासाठी रेसिपी संपूर्ण बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. बिर्याणीसाठी दीड किलो चिकन घेतलं. आता चिकन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. चिकन धुवून झालं तर आता चिकन मॅरिनेट करायला घेऊ. तीन चमचे हळद टाकायची. त्यानंतर मोठी लसणाची कांडी आणि एक इंच आल्याचा तुकडा त्याची पेस्ट टाकून घ्यायची, ती पूर्ण टाकायची. दोन चमचे धना पावडर टाकायची. आपण सगळे मसाले ना एकदाच टाकणार आहोत. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. दोन चमचे बिर्याणी मसाला टाकायचा. तीन चमचे घरगुती लाल तिखट ते पण टाकायचं आणि दोन चमचे घरगुती काळा मसाला आहे तो पण टाकायचा. थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुदिना नाही माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर तो टाकला तरी चालेल. आणि अर्धा किलो दही घेतलं, दही सुद्धा टाकून घ्यायचं. आणि आता हे सर्व मसाले दही टाकले तर मिक्स करून घ्यायचं. चिकन मॅरिनेट करण्यासाठी ना भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हलवता येतं आणि व्यवस्थित मिक्स पण होतं. तुमच्याकडे जर दही नसेल ना तर लिंबू वापरला तरी चालेल बरं का. सर्व मसाले आणि दही मिक्स करून झालं तर दोन चमचे तेल टाकायचं. गरम तेल आहे, गरम तेल टाकायचं, त्याने छान अशी चिकनला फोडणी बसते. आणि मिक्स करून घ्यायचं. उन्हातलीनेच मिक्स करायचं बरं का, तेल गरम असतं तर चटका बसतो, त्यासाठी उन्हातलीने मिक्स करून घ्यायचं, हाताने अजिबात मिक्स करायचं नाही. सर्व मसाले, तेल आणि दही टाकून चिकन व्यवस्थित मिक्स करून झालं, झाकण ठेवायचं आणि चिकन चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे मॅरिनेट करून घ्यायचं. दीड किलो चिकनसाठी दोन किलो बिर्याणी तांदूळ घेतला. हवं तर तुम्ही दीड किलो चिकन असेल ना तर दीड किलो तांदूळ घेतला तरी चालेल. आता तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झाला. आता आपण याला तांदळाला सुद्धा अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. झाकण ठेवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. बरोबर पंचेचाळीस मिनिटं झाले. आता चिकन शिजायला टाकू.
चिकन फोडणीला टाकल्यानंतर आपण इथे तेल वापरलं नाहीये. जेव्हा आपण मॅ-, चिकन मॅरिनेट केलं ना तेव्हा तेलाचा वापर केला होता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवायचं, झाकणावरती ना पाणी टाकायचं, म्हणजे चिकन कोरडं होत नाही. पाणी टाकलं ना चिकन कोरडं होत नाही आणि डागत सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. लक्षात घ्या, आपण हे झाकणावरती पाणी ठेवलंय ना गरम व्हायला, तर ते चिकन मध्ये टाकायचं नाही. आपण फक्त पाणी यासाठी गरम करायला ठेवलं की चिकन डागू नये म्हणून.
हो काकू, तुमच्या पोरीला भूक लागली.
हो ना, हो ना, शिजू दे ना बाबा, शिजू दे करून. तुला भूक लागली का?
हो.
शिजल्या का देते तुला?
बिर्या बिर्याणी झाली का?
नाही ना, बिर्याणीच करायची ना आता. आपण टाक.
बिर्याणी कॅन्सल.
नाही ना, कॅन्सल नाही, कॅन्सल नाही करतोय ना, बिर्याणीच करतोय ना.
मग याच्यात बिर्याणी येते का?
नाही, यात चिकन शिजतंय, भात आतमध्ये गॅसवर टाकलाय आपण शिजायला. तुला आवडते का बिर्याणी?
हो.
चिकन शिजलं की नाही ते बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता चिकन व्यवस्थित एकदम व्यवस्थित शिजलं आहे. अर्धाच तास लागला चिकन शिजायला, कारण चुलीवर ना थोडासा मोठा जाळ लावला होता. पटकन चिकन शिजलं. आता चिकन उतरून घेऊया. भात ना गॅसवरती आतमध्ये शिजायला टाकलाय, कारण पावसाचं वातावरण आणि अंधार पण खूप पडला आहे. चिकन शिजून झालं, भात सुद्धा शिजून झाला. लेअर देऊन बिर्याणीला दम द्यायला घेऊ. एक मोठा चमचा तेल टाकायचं आणि थोडासा भात टाकायचा. असं जर केलं ना बिर्याणी खाली अजिबात डागत नाही. भात टाकून ना तळाला थोडासा असा पसरून घ्यायचा. तळाला भात पसरून झाला की लगेच चिकनचे पीस टाकायचे. चौ बाजूनी ना पीस टाकून घ्यायचे. भात टाकायचा. चिकनचा आणि भाताचं एक लेअर पूर्ण झाल्यावरती ना थोडं तूप टाकायचं गावरान, आणि आपण जो भात शिजवलेला असतो ना त्याचं पाणी टाकायचं. म्हणजे असं केलं ना चिकन बिर्याणी ना अजिबात कोरडी होत नाही, मऊसूत होते.
बिर्याणीचा राईस शिजवायची ना खूप सोपी पद्धत आहे बरं का. सात ते आठ लवंग, सात ते आठ मिरी टाकायचे, एखादा इंच दालचिनी, दोन तीन तेजपान टाकायचे आणि भरपूर असं पाणी टाकायचं दोन ते तीन लिटर आणि अर्धा तास भिजवलेला तांदूळ असतो ना तो टाकून शिजवून घ्यायचा. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सत्तर टक्के शिजवायचा, जास्त नाही शिजवायचा, कारण आपण जेव्हा दम देतो ना तेव्हा राईस शिजून जातो. लेअर देताना ना चुलीतला जाळ कमी केला आहे. लेअर देऊन झाले, आता तळलेला कांदा वरतून टाकायचा. थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर ना थोडीशी सुकलेली होती म्हणून ती एवढी व्यवस्थित दिसत नाहीये. थोडेसे होल करून घ्यायचे. आपण जेव्हा दम देतो ना तेव्हा त्याचा सगळा वास ना आरपार जातो आणि बिर्याणी स्मोकी लागते खायला. लेअर वगैरे सर्व व्यवस्थित देऊन झालं, आता दम द्यायला घेऊ. अशी मधोमध वाटी ठेवायची आणि चुरीतलाच आहार काढायचा आणि वाटीमध्ये टाकायचा. जेव्हा आहारावरती तूप टाकतो ना त्या त्याच वेळेस लगेच दम दे दम दिला जातो ना लगेच झाकण ठेवायचं. अजिबात वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही. असं जड बोजा ठेवून द्यायचा आणि चुलीतला जाळ कमी करून घ्यायचा. आहारावरतीच होऊन द्यायची. दहा ते पंधरा मिनिटे आहारावर ठेवायची आणि आहारावरून उतरून घ्यायची आणि बिर्याणी खाण्याचा आनंद घ्यायचा. अशा प्रकारे चिकन दम बिर्याणी आठ ते दहा लोकांसाठी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.